न्याय, आवाज आणि सत्याची बाजू फक्त रिपब्लिकन नेशन न्यूजवर.
वेस्टर्न रिज इंटरनॅशनल स्कूल, कल्याण पूर्व येथे स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून कलाक्षेत्रात नवे तारे घडवणाऱ्या नटराज या ॲक्टिंग अकॅडमीचा भव्य उद्घाटन सोहळा नुकताच मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला अनेक नामवंत कलाकार, दिग्दर्शक आणि मान्यवरांची उपस्थिती लाभली होती. यावेळी बोलताना अकॅडमीच्या संस्थापक राजश्री सोनवणे यांनी सांगितलं की, ही सुरुवात आहे. मराठी तसेच हिंदी सिनेसृष्टीसाठी नवे कलाकारांना घडवण्याचा आमचा संकल्प. या अकॅडमीबद्दल काही मान्यवरांनी रिपब्लिकन नेशन न्यूजला प्रतिक्रिया दिल्या, तर आपण ऐकूयात त्या प्रतिक्रिया.
आपल्याबरोबर आहेत राजश्री सोनवणे मॅडम, ज्यांची ही संकल्पना आहे आणि आज ती संकल्पना वस्तुस्थितीमध्ये रूपांतरित झालेली आहे. तर राजश्री मॅम, सर्वात प्रथम आपलं खरोखरच मनपूर्वक अभिनंदन आणि आपले जो स्वप्न होतं ते आज वस्तुस्थितीमध्ये साकार झालेलं आहे, आपली नटराज फिल्म अकॅडमी. या संदर्भात आपण काय सांगाल?
नटराज फिल्म्स अकॅडमी हे माझं एक स्वप्न होतं, पण त्या स्वप्नांची कुठेतरी जी मुळं होती ती या कल्याण डोंबिवलीतल्या कलाकारांसाठी मी पाहिलेली होती. आणि त्यांना मंच कसा उपलब्ध करून द्यायचं किंवा त्यांना हा मोठ्या लेवलवर आपण कोणत्या पद्धतीने घेऊन जायचं, हा मी जेव्हा बेसिक विचार केला तेव्हा एक गृहिणी, तेव्हा एक ॲक्टर्स, तेव्हा एक रायटर माझ्यातला मला ह प्रत्येक वेळी हंबल सांगत होता की असं काही कॉम्बो अप्लाय असं पाहिजे प्लॅटफॉर्म जिथे सर्व प्रकारच्या कलाकारांना त्यांना त्यांच्या मोबदल्यामध्ये, त्यांच्या कामाच्या मोबदल्यामध्ये सराहना मिळेल, त्यांना प्रशिक्षण मिळेल, त्यांना अचिव्हमेंट करता येईल. आणि सर्वात बेस मोठा आहे तो म्हणजे आर्थिक बेस. त्याचमुळे काही कलाकार कल्याण डोंबिवलीतलेच नव्हे तर ऑल आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये असे मी पाहण्यात आलं की त्यांना हे कामही स्ट्रगल खूप करावं लागतं. गोरेगाव फिल्म सिटीमध्ये बाय रोड जर जायचं झालं तर त्यांना फोर आवर्स त्यांना ट्रॅव्हलिंग करावं लागतं. हा मेन माझा मुद्दा होता की जेणेकरून त्यांना छोट्याशा छोट्या प्रवासाला सामोरे न जाऊन देता आपण या कल्याण डोंबिवलीमध्ये अशा बऱ्याचशा कलाकारांना, स्टुडंट लोकांना, सर्वांना एक एक प्लॅटफॉर्म दिलं पाहिजे, एक मंच दिलं पाहिजे. आणि तेच मंच अवेलेबल करण्यासाठी मी आपल्या वेस्टर्न रिज इन इंटरनॅशनल स्कूलचे जे ऑनर आहेत दळवी सर यांच्याशी मी संपर्क साधला आणि मी त्यांच्याशी कॅज्युअली बोलले. पण त्यांनी खरं म्हणजे त्यांना मी ॲप्रिशिएट करते की त्यांनी ह्या स्वप्नांना एक उपक्रमाच्या आणखी सोशल साईट म्हणून पाहिलं. कारण खरंच कलाकार बरेचसे आजही कामं न मिळाल्यामुळे किंवा त्यांना पाहिजे तसा मंच न मिळाल्यामुळे आजही कुठेतरी माझा स्ट्रगल ॲक्टर्स हा फक्त स्ट्रगलच करत राहतो आहे, त्याच्या त्याच्या कर्तव्याची छबी नाही आहे. आज तुम्हाला उदाहरणार्थ सांगते, या बाय रोड जेवढ्या एंटरटेनमेंट प्लॅटफॉर्मवर तुम्ही पाहिलं असेल तर मोठ्या लेवलचे सेलिब्रिटीज काम करतात, छोटे कलाकार किंवा स्ट्रगल ॲक्टर्सला आपण संधी दिली जात नाही आहे.
अ, नक्कीच मॅडम, आपण जसं म्हणालात की अ, शिक्षण घेतलं जातं परंतु संधी मिळत नाहीत आणि आपण त्यासाठीच प्लॅटफॉर्म उभा केलेला आहे. पण मग संधी आपण कशा पद्धतीने उपलब्ध करून दे देणार आहात त्याबद्दल सांगाल का?
हो, नक्कीच. माझा प्र प्रयत्न पहिलं असं असेल की बेसिक आपण एक आज ती अकॅडमी ओपन केली आहे, पुढे त्याचा प्रवास आपण सातत्याने चालू ठेवणार, आपण ॲडमिशन देणार आहोत, त्यांना प्रिफरन्स देणार आहोत, त्यांना फायनान्शियल सोर्स त्यांचा कमी ठेवून प्रत्येक घराघरातल्या कलाकाराला हा प्लॅटफॉर्म अवेलेबल इझिली कसं मिळेल हे पहिलं त्याचं उपक्रमाचं पहिली रूपरेखा असेल. सेकंड थिंग की त्यांना कुठेही कल्याण डोंबिवलीच्या बाहेर जाऊन काम मिळवण्यासाठी धडपड करायला लागणार नाही, कारण ऑल the sport हा उपक्रम पुढे जाऊन एका प्रोडक्शनमध्ये मी ते कन्वर्ट करणार आहे की जेणेकरून त्यांना फिल्म्स, त्यांना वेब सिरीज, त्यांना सर्व काही उपलब्ध आपण देण्यात येईल, याच्याकडे माझं सर्वस्वी जास्त लक्ष असेल. आणि दुसरी गोष्ट, थ्री मंथ प्रशिक्षणने आपण त्यांना इव्हेंट देतो, त्यांच्या स्पर्धाच घेतो आहे, त्यांच्यातलं टॅलेंट, कॉम्पिटिशन खूप टफ झालं आहे सर. या या इंडस्ट्रीमध्ये तुम्हाला काम करायचं असेल तर तुम्हाला कॉम्पिटेटर म्हणून काम करावं लागतं. तुम्हाला तुमच्यातला कलाकार हा दाखवण्यासाठी तुम्हाला मंच आणि त्याच्यावर टॅलेंट तुम्ही कशा प्रकारे ठेवता हे ह्याचं स्किल तुम्हाला शिकवावं लागतं. आणि त्यासाठीच माझी पहिली ही तयारी असेल की ही अकॅडमी कल्याण डोंबिवलीमध्ये आपण जास्तीत जास्त याच्यात जास्तीत जास्त लोकांनी इन्व्हॉल्वमेंट किंवा व्हिजिट करा, ॲडमिशन घ्या आणि आपापल्या मुलांचे स्वप्न, कारण गृहिणी म्हटल्यानंतर मी एक गृहिणी आहे, त्यामुळे माझ्या सगळ्या गृहिणींना मी आवर्जून या आपल्या चॅनल थ्रू आव्हान करते की त्यांनी या अकॅडमीकडे एक सोशल साईट पण बघा, कारण तुमच्या बजेटने ही फिल्म्स सिटी आपण इथे आणण्याचा प्रयत्न करतो आहे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या मुलांसाठी, तुमच्या प्रत्येक कलाकारांसाठी कुठेही न थांबायची गरज भासणार नाही आहे आणि तुम्हाला तुमच्या बजेटने ह्या प्रशिक्षणाचा तुम्हाला लाभ घेता येईल, यासाठी माझा प्रयत्न नक्कीच असेल. आणि पुढे अजून आपलं बरेचसे काही या अकॅडमी थ्रू आपण करणार आहोत, पण वेळेअभावी आपण ते सर्व काही आता इथे नाही सांगू शकणार आहोत, तर त्यामुळे मी एवढंच सांगते आणि मी सर्वांना पुन्हा एकदा जाता जाता धन्यवाद देते की आज आप तुम्ही सर्वांनी इथे आल्याच्या नंतर मला खूप बरं वाटलं की तुम्ही मला प्रोत्साहित दिलं, माझ्या अकॅडमीला जास्तीत जास्त पब्लिसिटी मिळेल याची मी नक्की खात्री करते. आणि पुन्हा एकदा सर्व माझ्या प्रेक्षकांना, कल्याणकरांना मी इंडिपेंडंट डेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते आणि इथेच थांबते.
अ, धन्यवाद मॅडम. आणि नक्कीच रिपब्लिकन नेशन न्यूजतर्फे देखील आपल्या नटराज फिल्म अकॅडमीला हार्दिक शुभेच्छा आणि त्याचं डेव्हलपमेंट नक्कीच व्हावं हे आमची देखील आपल्याला शुभेच्छा आहे. धन्यवाद. आपल्याबरोबर आत्ता उपस्थित आहेत नटराज फिल्म अकॅडमीचे आधारस्तंभ दळवी सर आणि आपण त्यांच्याकडून त्यांचं मत जाणून घेऊयात. सर, आज आपल्या या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये आपण संधी दिल्यामुळे नटराज फिल्म अकॅडमी ही चालू होऊ शकली, तर आपण त्याबद्दल काय सांगाल?
खरं तर आपल्या कल्याण पूर्वेसारख्या काहीशा उपेक्षित भागामध्ये अनेक मुलांमध्ये कलागुण आहेत, त्यांना संधी मिळणं गरजेचं होतं आणि त्याहीपेक्षा माझ्या दृष्टीने माझ्या विद्यालयातील विद्यार्थ्यांना सर्व गुण संपन्न करायचं असेल तर केवळ लिखाण, वाचन आणि पाठांतराने भागणार नाही, तर त्यांना खेळासोबत कलागुणांना त्यांना वाव मिळणंही गरजेचं होतं आणि त्यातूनच हा विषय पुढे आला आणि राजश्री मॅडमने अशी अशी कल्पना पुढे मांडली आणि कल्पना मला चांगली वाटली, त्यामुळे त्यांना इन्फ्रास्ट्रक्चर उपलब्ध करून देण्याचा मी निर्णय घेतला आणि ही नटराज फिल्म अकॅडमी चांगली चालावी त्यासाठी मी माझ्या वेस्टर्न रिज इंटरनॅशनलच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आणि आपल्यासारख्या व्यक्तिमत्वांनी खरोखरच आधारस्तंभ म्हणून पुढे येणं अतिशय काळाची गरज बनलेली आहे. तर आपल्या या निर्णयासाठी आम्ही आपले कौतुक करतो आणि आपले अभिनंदन देखील करतो. धन्यवाद. तर आपल्याबरोबर इथे काही सिनेसृष्टीतील कलाकार देखील उपलब्ध आहेत, तर आपण त्यांच्याकडून आज या अकॅडमीबद्दल जाणून घेऊयात. आपल्याबरोबर मंदार सर आहेत. तर मंदार सर, आपण या अकॅडमीबद्दल काय बोलाल?
नमस्कार, मी मंदार चौधरी, सिने अभिनेता. कल्याणमध्ये ही अकॅडमी चालू झाली आहे याचा खूपच आनंद आहे, खूपच उमंग आहे, उत्साह आहे की काहीतरी नवीन म्हणजे all in one acting, dancing, modelling हे सर्वच क्षेत्र एकाच ठिकाणी येऊन थांबतं आहे. नवीन कलाकारांना माझी एक विनंती आहे की त्यांनी याचा या अकॅडमीचा फायदा घ्यावा. तुम्हाला खूप छान काम करता येईल. प्रॅक्टिकल नॉलेज काय असतं, सिने अभिनेता म्हणून आपण जेव्हा जातो त्यावेळेस आपण केलेला स्ट्रगल, संघर्ष हा आपल्या नेहमी डोळ्यांसमोर येत असतो.
नक्की सर, मार्गदर्शन मिळेल याबद्दल काही शंका नाही, परंतु शिक्षण पूर्ण झाल्यानंतर संधी मिळणं हे देखील खूप महत्त्वाचं असतं. तर त्या संधी मिळवून देण्याबद्दल आपण काय बोलाल?
हो, नक्कीच. शिक्षण पूर्ण झाल्यावरती योग्य ती संधी मिळणं, प्लॅटफॉर्म मिळणं खूप महत्त्वाचं असतं. आपण थे थेरॉटिकल नॉलेज आणि प्रॅक्टिकल नॉलेज यामध्ये आपण एक विसंगून जातो की आपल्याला एक समजत नाही. पण इथे जोही विद्यार्थी शिकेल, जोही विद्यार्थी अभिनय शिकेल, डान्स शिकेल, त्यांना योग्य तो प्लॅटफॉर्म दिला जाईल. त्यांना इंडस्ट्रीमधले जे स्पेशलिस्ट आहेत, जसे चांगले कोरिओग्राफर्स आहेत, चांगले ॲक्टर्स आहेत, चांगले डायरेक्टर्स आहेत, त्यांच्यापर्यंत कॉन्टॅक्ट होईल त्यांचा आणि ते चांगले ऑडिशन बनवून त्यांना तिथपर्यंत पोचता येईल. ही खूप मोठी गोष्ट आहे. ह्या अकॅडमीमध्ये हे सर्व काही हे सर्वच्या सर्व कव्हर होत आहे. त्यामुळे सर्वांनी यावं, याचा फायदा घ्यावा.
धन्यवाद मंदारजी आणि अ, आपल्याला देखील आपल्या करिअरसाठी आमच्याकडून हार्दिक शुभेच्छा.
हो, धन्यवाद सर, धन्यवाद.
तर आपण पाहत होतात रिपब्लिकन नेशन न्यूज. मी मुख्य संपादक अजय कांबळे, कॅमेरामॅन साजिद यांच्याबरोबर. धन्यवाद.
या होत्या मान्यवरांच्या प्रतिक्रिया. तर ॲक्टिंगमध्ये करिअर करण्याची स्वप्न पाहणाऱ्यांसाठी ही अकॅडमी एक उत्तम संधी ठरणार आहे. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा रिपब्लिकन नेशन न्यूज. धन्यवाद.